बदलापुरातील स्वामी भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बदलापुरातून अक्कलकोटला जाण्यासाठी थेट आता एक बस सेवा सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाकडून या बस सेवेचा आता सुरुवात होणार आहे. येत्या दहा तारखेपासून ही सुविधा असणार आहे. यासाठी बोलण्यासाठी आपल्याकडे बदलापुरातील काही स्वामी भक्त आहेत, त्यांचा काय आनंद आहे याबाबत आपण त्यांची संवाद करूया. आता बदलापुरातून थेट तुम्हाला अक्कलकोटला जाण्यासाठी राज्य परिवहन मंडळाकडून एक सुविधा उपलब्ध होते, काय याचा अनुभव आपल्याला लाभ मिळणार आहे आणि काय आनंद आहे?
खरं म्हणजे या गोष्टीचा आनंद आहे की बदलापूर ते अक्कलकोट बस सेवा सुरू होते, कारण की कोणाकडे वाहन आहे नाही या गोष्टीची तात्काळच बसची सेवा जी सुरू झालेली आहे, म्हणजे गोरगरिबांच्यासाठी तर ही आनंदाचीच गोष्ट म्हणावी. कारण की ठीक आहे, ही चांगली गोष्ट आहे आणि अतिशय मी स्वामी भक्त असल्यामुळे मला तर जास्त आनंद झालेला आहे की ठीक आहे, आनंद आहे मी या गोष्टीसाठी.
यापूर्वी यापूर्वी आपण कसे जात होतात आणि आता ही सुविधा मिळाल्यामुळे काय अडचणी दूर होणार आहे?
कधी ट्रेन भेटायची कधी नाही, ट्रेनचं वेळापत्र मागं पुढं असायचं, टाईमावर ट्रेन नसायची, त्यामुळे थोडं अडचण होते आणि ही सुविधा तर मला या सुविधेचा आनंद झालेला आहे.
एकंदरीत या सुविधेचा आनंद आहे. आणखी देखील स्वामी भक्त आहेत, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, एकंदरीत तुमची आई देखील या अक्कलकोटला जाते आणि त्यांना देखील याचा चांगला एक लाभ मिळणार आहे असं आपण सांगितलेलं आहे.
नाही, ज्यावेळेस अ, माझ्या आईला मी अ, जी बस सेवा चालू होण्याच्या आधी माझ्या कधी गाडीने घेऊन जायचो, कधी ट्रेनने घेऊन जायचो आणि ती स्वामी भक्त एवढी आहे की दर महिन्यातून एकदा तरी तिला तिथे जावंच लागतं आणि तिची खूप इच्छा असते. आणि मी तमाम बदलापूरकरांकडनं आणि तसेच स्वामी भक्तांकडनं जितेंद्र आव्हाड साहेब, त्याच्यानंतर आमचे अविनाश देशमुख साहेब, माणिक साहेब आणि आमचे जेवढे पर्यावरण मंत्री त्यांचे खूप आभार मानेल की त्यांनी खरंच ही बस सेवा सुरू करून स्वामी भक्तांना एक दिवाळीचं खूप चांगलं गिफ्ट दिलेलं आहे असं मी समजेल. आणि ह्याच्यामुळे माझ्यासारख्या, अ, कार्यकर्त्याच्या आईला किंवा अजून इतर त्या वृद्ध असतील त्यांना जाण्यासाठी ही खरंच खूप मोठी चांगली संधी आहे आणि ह्याचा या संधीचा सर्व स्वामी भक्तांनी फायदा घ्यावा अशी माझी कळकळीची विनंती आहे.
दिवाळीची गिफ्टच आहे स्वामी भक्तांसाठी अशी देखील भावना व्यक्त केलेली आहे. यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी यासाठी पत्रव्यवहार केला होता.
यांच्या किती चालते ना.
एकंदरीत त्यांच्या मागणीला यश आलेलं आहे. त्यांच्याकडून देखील या संदर्भात जाणून घेऊयात. ही बस सेवा कधीपासून सुरू होणार आहे आणि याचा काय लाभ?
बघा, आताच माझे सहकारी बोलले, हे दिवाळीची खरोखर बदलापूरसाठी मोठे गिफ्ट आहे. आम्हाला आनंद या गोष्टीची, एखादी गोष्टीची मागणी केली आणि ती तत्पर मान्य होते, या गोष्टीचा प्रत्यय मला खूप वर्षानंतर आला की मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून गेल्या एक महिन्यापासून होती की बदलापूर टू अक्कलकोट ही बस सेवा चालू व्हावी. या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी सर आम्ही सगळे सन्माननीय आमचे नेते आव्हाड साहेब यांच्याकडे गेलो. आव्हाड साहेबांनी आम्हाला लगेच पत्र दिलं परिवहन मंत्र्याच्या नावाने. ते पत्र घेऊन आम्ही सन्माननीय परिवहन मंत्री साहेबाला भेटलो. परिवहन मंत्री साहेबांनी लगेच आम्हाला त्या गोष्टीला होकार देऊन तिथूनच पत्रव्यवहार केला. विभागीय जे असतात परिवहन याच्या ठाण्याला जे बसतात साहेब सागर पळसोडे साहेब यांनी पत्र लगेच मान्य करून बदला आम्हाला ते पत्र दिलं की येणाऱ्या दहा तारखेपासून आम्ही बस सेवा ही बदलापूरकरांसाठी चालू करतो. तुमच्या माध्यमातून तमाम बदलापूर आसपासचे ग्रामस्थ जे आहेत, स्वामी सेवक जे आहेत, त्यांना आनंदाची गोष्ट कळ म्हणजे सांगू इच्छितो की येणाऱ्या दहा तारखेपासून बदलापूर टू अक्कलकोट ही बस सेवा सुरू होणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण एक मागणी आणखी केलेली होती की बदलापूर टू सेगाव ही बस सेवा सुद्धा सुरू करण्यात यावी. त्याच गोष्टीच्या अनुषंगाने दिवाळीच्या आसपासच्या पिरियडमध्ये बदलापूर टू सेगाव ही बस सेवा पण चालू होणार आहे.
याचबाबत बोलण्यासाठी आणखी देखील काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून देखील याच्याबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल एकंदरीत ही बस सेवा आता सुरू होते?
खूप आनंदाची गोष्ट आहे की बदलापूर सारख्या वाढत्या या शहरामधून जे स्वामी भक्त आहेत, जे अक्कलकोटसाठी जाण्यासाठी त्यांना एक परिवहनास एक मार्ग पाहिजे होता, आज महाराष्ट्र शासनाने एस टी महामंडळाने जी इथं बस सेवा आमच्या मागणीला दिलेली आहे ती खरं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. आज बदलापूर शहरामधून स्वामी भक्त अक्कलकोटला जाणारे बरेच आहेत आणि त्यांना जाण्यासाठी जे काही दळणवळणाची त्यांची साधनं आहेत, रेल्वे असेल किंवा प्रायव्हेट बसेस असतील किंवा स्वतःच्या गाड्या, या सगळ्यामधून त्यांना होणारा त्रास आता कमी होईल आणि शासनाची लालपरी येत्या दहा तारखेपासून बदलापूरवरून अक्कलकोटला धावेल. आणि खास करून याच्यामध्ये जे काही सोलापूरचे रहिवासी असतील, जे बदलापूर शहरामध्ये नोकरी व्यवसायासाठी आलेले आहेत, त्यांना देखील सोलापूरपर्यंत पोहोचण्यासाठी या गाडीचा उपयोग होईल. त्या माध्यमातून ते सोलापूरपर्यंत जाण्यासाठी येण्यासाठी त्यांना उपयोग होईल. तिथून तुळजापूर पस्तीस किलोमीटरवरती आहे सोलापूरपासून, तिथेही तुळजापूरचं दर्शन घेण्यासाठी देखील या भक्तांना त्या ठिकाणी जाता येईल. आणि अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी खास करून ही जी गाडी आपण चालू करतोय याचा उपयोग सर्व नागरिक करतील अशी पूर्णपणे आम्हाला अपेक्षा आहे. येणाऱ्या दहा तारखेला या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेत मोठा त्या बसचा शुभारंभ होईल. इथून ती बस अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठान मंडळ जे आमचं बदलापुरातलं आहे स्वामींचं, तिथं जाऊन तिथून तिचा शुभारंभ होईल आणि ती गाडी प्रत्येक आठवड्याला आणि महिन्यातून चार वेळा ती कंटिन्युअसली चालू राहील, जेणेकरून बदलापुरातील स्वामी भक्तांसाठी एक पर्वणीच या ठिकाणी मी म्हणेन आणि त्याचा उपयोग सर्व भक्तांनी या बदलापुरातल्या करावा अशी मी त्यांना नम्रतेची विनंती करेन.
बदलापुरातील स्वामी भक्तांसाठी ही चांगली एक पर्वणी ठरेल आणि याचा जास्तीत जास्त लाभ भक्तांनी घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आले. दर्शन सोनवणे, NavaRashtra, बदलापूर.